कसबा बावडा कोल्हापूर येथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचे अनावरण खासदार राहुलजी गांधी यांच्या हस्ते चार ऑक्टोबर सायंकाळी पाच वाजता. स्वागतोत्सुक आमदार सतेज उर्फ बंटी पाटील.
कोल्हापूर जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघ गोकुळचे गाय दुधाचे देशी लोणी बटर पूर्व युरोप व पश्चिम आशिया सीमेवरील अझरबैजान या देशातील अटेना दूध संघास निर्यात करण्यात येणार असून गोकुळने केलेली ही पहिलीच थेट निर्यात आहे. आज घटस्थापनेच्या शुभ मुहूर्तावर बेचाळीस मेट्रिक टनाचे वातानुकूलित कंटेनर अझरबैजान देशाला पाठवण्यात आले. या गाडीचे पूजन व निर्यात शुभारंभ संघाचे चेअरमन अरुणकुमार डोंगळे यांच्या हस्ते व संचालक मंडळ यांच्या उपस्थितीत गोकुळ प्रकल्प येथे करण्यात आले. यावेळी बोलताना संघाचे चेअरमन अरुणकुमार डोंगळे म्हणाले की गोकुळ ब्रँडची उत्पादने नेहमीच गुणवत्तापूर्ण असल्याने गोकुळला मानाचे स्थान निर्माण झाले आहे. संघामार्फत वेगवेगळे दुग्ध पदार्थ मार्केटमध्ये विक्री केले जातात. दुग्ध पदार्थाची विक्री वाढवण्याच्या दृष्टीने व अतिरिक्त गाय दुधाची निर्गत होण्यासाठी गाय दुधाचे पदार्थ निर्यात करण्याबाबत संघामार्फत प्रयत्न सुरू आहेत. याचाच एक भाग म्हणून अझरबैजान या देशामधील मे अटेना डेअरी यांनी संघाचे गाय देशी लोण बटर खरेदी केले असून आज घटस्थापनेच्या शुभ मुहूर्तावर बेचाळीस मे टनाचे कंटेनर पाठवण्यात आले. याचबरोबर नजीकच्या काळामध्ये मे अटेना ग्रुप यांनी संघाकडून आणखी लोणी, दूध भुकटी व तूप खरेदी करण्यामध्ये स्वारस्य दाखवले असून त्यांना संघाचे दुग्ध पदार्थ निर्यात करण्यात येतील व भविष्यात इतर देशांनाही गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने निर्यात करण्याच्या दृष्टीने प्रयत्नशील असल्याचे संघाचे चेअरमन अरुण डोंगळे यांनी सांगितले. पश्चिम आशियातील व पूर्व युरोपातील अझरबैजान देशातील बाकू या प्रदेशातील अटेना दूध संघ गोकुळकडून गाय, तूप, लोणी आणि दूध भुकटी यांची आयात करून ते रशिया, अझरबैजान, कझागिस्तान, इराणसह अशा वीस देशामध्ये विक्री करणार आहेत. यामुळे गोकुळचे दुग्धजन्य पदार्थ आशिया व युरोपातील देशामध्ये उपलब्ध होणार आहेत. याचा गोकुळ परिवारातील सर्व घटकांना अभिमान असून याचे श्रेय सर्व संघा याचे श्रेय सर्व संघाचे संचालक मंडळ, अधिकारी, कर्मचारी यांना जाते. या निर्यातीसाठी संघाचे मार्केटिंग अधिकारी यांनी व त्यांच्या टीमने विशेष परिश्रम घेतल्याबद्दल यावेळी त्यांचे कौतुक केले. यावेळी संघाचे चेअरमन अरुणकुमार डोंगळे, संचालक बाबासाहेब चौगले, अजित नरके, शशिकांत पाटील चुयेकर, किसन चौगले, नंदकुमार ढेंगे, संभाजी पाटील, प्रकाश पाटील, सुजित मिणचेकर, अमरसिंह पाटील, बयाजी शेळके, कार्यकारी संचालक Yogesh Godbole, board secretary Pradeep Patil, dairy महाव्यवस्थापक अनिल चौधरी, प्रशासन व्यवस्थापक रामकृष्ण पाटील, मार्केटिंग व्यवस्थापक हनुमंत पाटील, उपेंद्र चव्हाण, लक्ष्मण धनवडे, इतर अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.